ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. उल्हासनगरमध्ये भरवस्तीत दोघांवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला. उल्हासनगरमधील कॅम्प क्रमांक 4 येथील बंजारापाडा येथे सायंकाळच्या सुमारास दोघांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. चॉपर, कोयता आणि बियरच्या बॉटलने दोघांवर हल्ला करण्यात आला आहे. उल्हासनगरमधील कॅम्प क्रमांक 4 येथील भरवस्तीत दोघांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडल्याने परिसरात खळबळ माजली आहे. या हल्ल्यात जखमी झालेल्या दोघांची नावे अमोल साबळे आणि सुमित शिंदे अशी आहेत. या दोघांना उपचारासाठी उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. उल्हासनगरमध्ये सायंकाळच्या सुमारास झालेल्या घटनेमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणी उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आणि तुम्हाला सर्वात पहिले सांगतो, सर्वात प्रथम माझ्या तर बहिणीची हळद होती आज, तर मी घरी आलो. घरी येताचप्रमाणे मला यांनी मला रस्त्यात अडवलं. रस्त्यात अडवलं मला यांनी दारूसाठी मागणी केली पैशाची. मी बोललो भाऊ माझ्याकडे पैसे वगैरे काही नाही. त्यानंतर मी पुन्हा घरी गेलो, घरातनं बाहेर आलो, यांनी मला मारहाण केली. यांनी मला कोयत्या आणि चाकूनी मारहाण केली. हे पाहू शकता तुम्ही, माझ्या हाताला खांद्याला पूर्ण मारहाण आहे. माझ्या डोक्याला कमीत कमी आज टाके पडलेले आहेत. यांना मी जर पैशाला विरोध केला, हे लोक मारहाण करतात आणि यांचं हे प्रत्येक दिवशी चालतं. चला आज तरी मी आवाज उठवलो यांच्या विरोधात. रोज असे किती गरीब येतात, कोणी नाश्त्यावाला आला, कोणी इडलीवाला आला, प्रत्येकाला अडवून हे लोक त्याचा फायदा घेतात.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.